एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव राजीव गांधींची हत्या झाली आणि नरसिंहराव पंतप्रधान पदावर विराजमान झाले. पण या काळात देशापुढं अनेक संकटं उभी होती. बेरोजगारी, गरिबीच्या समस्या मोठ्या होत्या. शिक्षण, आरोग्य आणि परराष्ट्र मंत्रालय अशा विविध पदांवर काम केलेल्या नरसिंहराव यांना अडचण येत होती ती अर्थ मंत्रालयाची. देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कोणत्या व्यक्तीकडं देशाचं अर्थमंत्रीपद बहाल करावं यासाठी त्यांनी आपले सल्लागार असणारे पी सी अलेक्झांडर यांच्याकडं प्रश्न उपस्थित केला. पी सींनी लगेचच त्यांना एका व्यक्तीचं नाव सुचवलं, आर बी आयचे तत्कालीन गव्हर्नर I जी पटेल. पण घरगुती कारणांमुळं पटेलांनी अर्थमंत्रीपद स्वीकारण्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर पी सी अलेक्झांडर यांनी एक दुसरं नाव समोर केलं. शपथविधी अवघ्या एका दिवसावर असताना त्या व्यक्तीला पी सींनी फोन केला, तुम्हाला अर्थमंत्रीपद स्वीकारायचं आहे, तयार राहा. सुरुवातीला त्या व्यक्तीचा त्या गोष्टीवर विश्वास बसेना, पण नंतर शपथविधीच्या केवळ तीन तास आधी नरसिंहराव यांनी स्वतः त्यांना फोन केला आणि सांगितलं, मला तुम्हाला माझ्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री बनवायचंय. ती व्यक्ती म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh. देशाचे सलग दहा वर्ष पंतप्रधान राहिलेल्या manmohan singh यांचं काल दिल्लीमध्ये दुःखद निधन झालं. देशाची आर्थिक स्थिती जेव्हा ढासळत होती तेव्हा डॉक्टर साहेबांच्या दूरदृष्टिकोनामुळं देश प्रगतीपथावर आला आणि आर्थिकदृष्ट्या सबल झाला. याच डॉक्टर manmohan singh यांच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे आणि मोलाचे प्रसंग आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. एकोणीसशे पंच्याऐंशीची गोष्ट आहे. पुढच्या पाच वर्षांच्या पंचवार्षिक नियोजनाची बैठक सुरू होती. अध्यक्षस्थानी होते पंतप्रधान राजीव गांधी. manmohan singh प्रेझेंटेशन करण्यासाठी पुढे उभे राहिले. त्यावेळी ते नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष होते. डॉक्टरजींनी आपल्या सादरीकरणातून खेडे आणि गरिबीवरती लक्ष केंद्रित केलं होतं. राजीव गांधी मात्र शहरी विकासाला प्राधान्य देणारे होते. त्यांना हायवेज, हॉस्पिटल्स, कॉलेजेस यांची उभारणी करायची होती. मनमोहन सिंगांचं प्रेझेंटेशन झालं आणि राजीव गांधींनी संतापून मनमोहन सिंहांना सर्वांसमोर खडसावलं. दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी राजीव गांधी यांना झालेल्या बैठकीबाबत विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, नियोजन आयोग हा जोकरांचा समूह आहे. यावेळी नियोजन आयोगाचे सदस्य असणाऱ्या सी जी सोमय्या यांनी त्यांच्या the honest always stands alone या आत्मचरित्रात लिहून ठेवले की मी manmohan singh यांच्यासोबत बसलो होतो. या अपमानानंतर त्यांनी नियोजन आयोगाच्या उपाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचं मनाशी निश्चित केलं होतं. पण मी म्हणालो की तुम्ही घाईघाईनं राजीनामा दिला तर देशाचं मोठं नुकसान होईल आणि त्यामुळं अपमान सहन करून सुद्धा manmohan singh पदावर कायम राहिले. पण मंडळी, यानंतर राजीव गांधींना सुद्धा manmohan singh यांच्या दूरदृष्टीची प्रचिती आली. पुढे दोन हजार चारमध्ये अटलजींच्या शायनिंग इंडियाच्या नाऱ्याखाली लढलेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मोठं अपयश मिळालं आणि पुन्हा एकदा काँग्रेसची सत्ता आली. आता पंतप्रधान कोण होणार यावर सर्वांच्या मनात सोनिया गांधी यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होईल अशी शंका होती. मात्र सोनिया गांधी परदेशी असल्यामुळं त्यांना विरोध केला जात होता आणि त्यामुळंच सोनिया गांधी नाही तर दुसरा कोणीतरी व्यक्ती पंतप्रधान पदावर बसणार हे जवळपास निश्चित झालं होतं.
सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियांका गांधींना सोबत घेऊन राजीव गांधींच्या समाधीस्थळी गेल्या. तिथून संध्याकाळी सात वाजताच्या सुमारात संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये काँग्रेस खासदारांची एक बैठक झाली, ज्या बैठकीत सोनियाजींनी आपण पंतप्रधान होणार नसल्याचा निर्णय जाहीर केला. काही काँग्रेस खासदारांनी या निर्णयाला विरोध केला, परंतु सोनिया गांधी आपल्या निर्णयावरती ठाम होत्या. महात्मा गांधींनी सुद्धा स्वातंत्र्यानंतर सत्ता आली तेव्हा सरकारमध्ये सामील होण्यास नकार दिला होता. पण महात्मा गांधींकडं नेहरू होते, सोनिया गांधींकडं नेहरू नव्हते, पण डॉक्टर होते, डॉक्टर manmohan singh. आणि काँग्रेसच्या संसदीय पक्षाच्या बैठकीत अखेर manmohan singh यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढं करण्यात आलं. माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी त्यांच्या संस्मरण पुस्तक turning points a journey through चॅलेंजेसमध्ये लिहून ठेवले की युपीएच्या विजयानंतर राष्ट्रपती भवनानं सोनिया गांधींना पंतप्रधान बनवण्याबाबत पत्रसुद्धा तयार केलं होतं. परंतु जेव्हा सोनिया गांधी त्यांना भेटायला आल्या तेव्हा त्यांनी डॉक्टर manmohan singh यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढं केलं आणि ते थक्क झाले. नंतर पुन्हा एकदा पत्र तयार करावं लागलं. अशा प्रकारे पंतप्रधान पदासाठी manmohan singh यांचं नाव ऐकून अनेकांना धक्का बसला होता. या साऱ्या घटनांवर manmohan singh यांच्या कारकिर्दीत त्यांचे मीडिया सल्लागार असणाऱ्या संजय बारू यांनी the accidental prime minister नावाचं एक पुस्तक लिहिलंय, ज्या पुस्तकावरती पुढं सिनेमा देखील प्रदर्शित झाला होता. या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी manmohan singh यांची अनेक व्यक्तिविशेषणे, अनेक पैलू साऱ्या जगासमोर आणून ठेवले होते. या काळात manmohan singh यांच्यावरती अनेक टीका झाल्या. मौन पंतप्रधान म्हणून त्यांची चेष्टा केली गेली. manmohan singh जरी पंतप्रधान असले तरी सरकार मात्र सोनिया गांधी चालवतात असा त्यांच्यावरती आरोप झाला. भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप सुद्धा डॉक्टरांवरती झाले, पण डॉक्टरांनी केलेल्या सुधारणांसाठी प्रत्येक जण त्यांचा ऋणी आहे यात शंका नाही. एक तल्लख अर्थतज्ञ, सर्वसामान्य नोकरशहा, स्वच्छ राजकारणी, देशातली लायसन्स राज्य व्यवस्था बंद करणारा, भारताला जगातील दुसऱ्या क्रमांकाचा विकसनशील देश बनवणारा, एन I A मनरेगाची निर्मिती करणारा, कदाचित भारतातील आत्तापर्यंत झालेल्या पंतप्रधानांपैकी सर्वात शिक्षित पंतप्रधान असणारा डॉक्टर manmohan singh हा अवलिया आज अनंतात विलीन झाला. त्यांच्या जाण्यानं भारतीय अर्थक्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त केली जाते. डॉक्टरांवर केल्या गेलेल्या बहुतांश आरोपांना डॉक्टरांनी कधीच प्रत्युत्तर दिलं नाही. यावरून देखील त्यांच्यावरती विरोधकांकडून सतत टीका व्हायची. पण या सगळ्या टीकांना डॉक्टर manmohan singh यांच्या एका शेरच्या माध्यमातून त्यांनी उत्तर दिलं होतं. तो शेर होता, हजारो जवाबों से अच्छी है मेरी खामोशी, ना जाने कितने सवालों की आबरू रखी. डॉक्टर manmohan singh यांना Carry On Marathiच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.